मैत्रिणींनो, जून महिना म्हटला म्हणजे पावसाळ्याची सुरुवात तर होतेच आणि दीड महिन्याच्या कालावधीनंतर शाळा सुरू होण्याचाही हा महिना म्हटला जातो. शाळेची तयारी, पुस्तकं, वह्या, शाळेची इतर खरेदी करण्यासाठी पालकांची लगबग सुरू होते. तेव्हा मैत्रिणींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया शाळेस सामोरं जातांना याविषयी प्रिया सफळे यांचं मार्गदर्शन.
मैत्रिणींनो, कशी सुरू आहे उन्हाळी सुट्टी? धमाल ना? कुठं माहेरी गेलात? अच्छा, टूर एन्जॉय केली होय. इतक्या कडक उन्हात फिरल्यानं तब्येत बिघडते म्हणून घरीच फॅमिलीसोबत एन्जॉय करताय. बर बर बर. ओ, तुमच्याकडेच पाहुणे आलेत होय? आ, नणंदबाई, मुलं, वा वा. एकंदरीत काय, यथेच्छ जेवणावर ताव मारणं, आमरस, आईस्क्रीम खाणं, फालुदा, कुल्फी, ज्युसेस, साऱ्या फळांचा आस्वाद घेणं, असं मस्त चाललंय हो ना? हां, आणि मध्ये मध्ये शॉपिंग, पिकनिक्स, वा वा वा. नाही ग सख्यांनो, उगाचच प्रश्नांची सरबत्ती नाही करत आहे ग. उन्हाळी सुट्ट्या म्हणजे घराला उधाण येतं. मुलांची रोजच्या शाळा क्लासेसची धावपळ नसते आणि तुमची टिफिनची गडबड, व्हॅन, स्कूल बस, रिक्षात बसवण्याची धावपळ, शाळेतून आल्यावर होमवर्क, प्रोजेक्ट्स, बाप रे बाप, केवढी केवढी तगमग ग. घड्याळाच्या तालावर तू धावत असतेस. आणि हो, हं, त्यातून तुझा जर जॉब असेल तर विचारूच नका. मुलांकडं पाहणं, घर सांभाळणं आणि स्वतःचा जॉब प्रामाणिकपणे करणं अशी तारेवरची कसरत असते ग. जसं मृग नक्षत्राचं आगमन होतं, मृगसरी बरसतात, अगदी तसंच ही उन्हाळी सुट्टी संपेल आणि चौदा पंधरा जूनला या शैक्षणिक वर्षाची शाळेची पहिली घंटा वाजेल. घरातला मुलांचा चिवचिवाट, दंगा, गोंधळ पाच सहा तासांसाठी तरी थांबेल हो ना? तुमच्यापैकी काहींची मुलं पहिल्यांदाच शाळेत जाणार असतील, काहींची प्राथमिक शाळेत तर काहींची माध्यमिक शाळेत. प्रत्येक वयोगटातील मुलांच्या शाळेत प्रवेश करतानाच्या भावभावना भिन्न असतात. आपल्याकडं अडीच तीन वर्षाच्या मुलांचा प्ले ग्रुप, नर्सरी अशी असते. ही लहान मुलांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासाची पहिली पायरी. सर्वात आधी शाळेत जाण्यापूर्वी घरातील आई बाबा, आजी आजोबा यांनी बालकांशी संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शाळा कशी छान असते, टीचर छान छान गाणी गोष्टी सांगतील, तुला खूप मित्रमैत्रिणी तिथं भेटणार आहेत, खूप खेळणी खेळायला मिळतील, नुसती मजा.
या पद्धतीनं त्यांची मानसिक तयारी करून घ्यावी. त्यांच्या मनात सकारात्मक विचार तयार करण्यासाठी आपली पूर्वतयारी हवी. भीती आणि दडपण न आणता त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पालकांनी तत्पर राहणं गरजेचं आहे. शाळेत जाण्यापूर्वी एकदा त्यांना शाळा दाखवून आणा. हा तुझा वर्ग आहे बरं का, बघ किती छान सुंदर सुंदर रंगीत चित्र काढली आहेत, फळा खडू हेही दाखवा. त्यांचे बेंचेस किंवा बसायची जागा असेल तर ती सांगा. प्री स्कूलला बहुतेक स्त्री शिक्षिकाच असतात. त्यांची ओळख करून दिली तर मुलांवर दडपण नाही येणार. मुलं आनंदानं शाळेत जायला तयार होतील. अशी थोडीशी पूर्वतयारी करा. आता शाळेचा पहिला दिवस. त्यांना झोपेतून उठवताना ते आनंदानं शाळेत जायचंय म्हणून कसं उठतील हा विचार करा. त्यांना ओंजारून गोंजारून उठवा. मग शारीरिक स्वच्छता, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा हे गुण हळूहळू वाढीस लागण्यासाठी आई बाबा या दोघांनीही सतर्क हवं. पहिल्या दिवशी मुलं घाबरतील, रडतील, वर्गात बसणारी नाहीत. काही मुलं शांत असतीलही, पण रडणाऱ्या मुलांना पाहून तेही सूर धरतील. <laughs> खरी कसोटी तिथल्या शिक्षिकेची आणि आईबाबांची असते. सुरुवातीला आईला मुलांजवळ बसूही देतात. हळूहळू शाळेची सवय होत जाते आणि काही दिवसातच मुलं शाळेच्या वातावरणात रमतातही. ही छोटी बालकं हळूहळू शाळेत रुळतात. त्यांची टीचरशी गट्टी होते, मित्रमैत्रिणी कळू लागतात. यातूनच एक प्रकारे सामाजिक विकासाची सुरुवात होते. वर्गात शिकवलेली कविता, गाणं, एखादी गोष्ट घरी आल्यावर ते सांगू लागतात. मित्रमैत्रिणींसमवेत टिफिन खाण्याचा आनंद घेतात. त्यातील घास एकमेकांना देतात आणि सांघिक वृत्ती हळूहळू वाढू लागते. अशा बालकांच्या आईबाबांवर खूप जबाबदारी आहे. मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी योग्य आहार, झोप आणि स्वच्छता हे सारे धडे कृतीतून द्यावेत. बाहेरून खेळून किंवा शाळेतून आल्यावर दप्तर, शूज जागेवर ठेवणं, हात पाय चेहरा धुण्याची सवय लावावी. योग्य आहारात पोळी भाजी, वरण भात असा समतोल आहार लहानपणापासून दिल्यास मुलं फास्ट फूडकडं वळणार नाहीत. दुपारी त्यांना झोपवणं महत्त्वाचं आहे, कारण शाळेत निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीज दररोज काहीतरी नवीन शिकवलं जातं, त्यामुळं त्यांना थकवा येऊ शकतो. संध्याकाळी मोकळ्या हवेत खेळायला घेऊन जा. मुलं मोबाईल टी व्हीच्या आहारी जाणार नाहीत त्यासाठी तुम्ही स्वतः आणि मुलांचे बाबा यांनी ऑफिसमधून आल्यावर मोबाईलमध्ये स्वतःला गुंतवू नये किंवा मुलांच्या हातात मोबाईल देऊन त्यांच्या रडण्यावर नियंत्रण आणू नये. बालकं टी व्ही मोबाईलच्या आहारी जर बालपणीच गेली तर पालकांना खूप कठीण जाणार आहे. प्री स्कूलमध्ये जाताना मुलांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास होण्यास सुरुवात होते. काही पालकांचा असा हेका दिसतो की प्री स्कूलमध्येच त्याला सगळं काही यायला हवं, लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे आणि असा विचारही पालकांनी करू नये. मुलांना सुरुवातीला शाळेचा कंटाळा येऊ शकतो, त्यावेळी संयम बाळगणं गरजेचं आहे. आजारी असल्यास मुलांना शाळेत पाठवू नये, कारण त्यांना त्रास होणारच, शिवाय इतर मुलांना इन्फेक्शन होऊ शकतं. बरेचदा पालक स्वतःच्या नोकरीचा, सोयीचा विचार करून अट्टाहासानं आजारी मुलांना शाळेत पाठवतात. हे अत्यंत चुकीचं आहे. पालक शिक्षक मीटिंगसाठी पालकांनी आवर्जून उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्री स्कूल बालकाच्या सर्व विकासाची सुरुवात आहे, हे पालकांनी लक्षात घ्यावं. आनंददायी शिक्षणाची सुरुवात करताना पालकांनी मुलांना शाळा हे आनंदाचं सुंदर स्थान आहे हे समजाविण्यासाठी स्वतः बालकांच्या चांगल्या कृतींना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. बरेचदा असं होतं, मुलं काही गमती जमती सांगायला उत्सुक असतात. कधी त्यांना गाणं म्हणून दाखवायचं असतं तर कधी नाचून दाखवायचं असतं. शाळेत शिकवलेला खेळ आईबाबांसोबत खेळायचा असतो, पण आईबाबा स्वतःच्या कामात इतके व्यग्र असतात की त्यांच्याकडं दुर्लक्ष करतात. या छोट्या छोट्या गोष्टींचा बालकाच्या मनावर अर्थात मानसिक विकासावर दुष्परिणाम होऊ शकतो. यासाठी बालकांच्या कृतीचं कौतुक करणं, शाबासकी देणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांशी संवाद साधणं अत्यंत हिताचं असतं. प्री स्कूल आणि बालवाडी या टप्प्यांवर शिक्षिकेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही बालकं शिक्षिकेकडे सोपवली जातात. ही खूप मोठी जबाबदारी. विविध घरातून, विविध स्तरातून आलेली ही छोटी बालकं, त्यांना शाळेची गोडी लावणं हे सर्वात मोठं काम शिक्षिकेचं आहे. कारण मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, भावनिक स्थैर्याचं पहिलं मार्गदर्शन करण्याचं काम प्री स्कूलच्या शिक्षिकेचं असतं. त्यांनी प्रेमळ आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. मुलांना प्रेम, आपुलकी, सुरक्षितता वाटावी अशी वातावरण निर्मिती करायला हवी. मुलांना भयमुक्त होण्यासाठी त्यांच्याशी प्रेमळ सुसंवाद साधायला हवा. निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीजमधून आनंददायी शैक्षणिक अनुभव द्यायला हवा. बौद्धिक विकासासाठी मुलांना ऐकण्याची सवय लावावी. जे काही ऐकलंय ते समजायला हवं आणि जे समजलंय ते सांगता आलं पाहिजे. या दृष्टीनं शिक्षिकांनी या तीनही कृतींचा वापर मुलांशी संवाद साधताना, शिकवताना करायला हवा.
मुलांशी शिक्षिकेचे एक भावनिक नातं तयार होतं. सामाजिक विकासात मुलांना इतरांशी मैत्री करण्याची सवय लागते. काही मुलं एकलकोंडी असतात. विविध उपक्रमातून सांघिक भावना, सामंजस्य या गुणांचा हळूहळू अंतर्भाव होऊ लागतो. शारीरिक विकासात मुलांकडून त्यांना सहज जमतील असे कवायत प्रकार, खेळ क्रीडांगणावर घेतल्यास हा विकास हळूहळू होऊ लागतो. पूर्वप्राथमिक या स्तरावर मुलांच्या पातळीस अनुरूप असं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. त्यांना गोष्टी, गाणी, चित्र, खेळ शिकवताना त्या सर्व कृतींचं सहज आकलन होईल असेच उपक्रम राबवावेत. विविध रंग, आकार हे नुसते तोंडी न सांगता त्या रंगांच्या वस्तू, फुलं, विविध आकारांच्या वस्तू दाखवून कृतीयुक्त शिक्षणावर जर भर दिला तर मुलांची अभ्यासातली गोडी वाढते. अक्षर ओळख, अंक ओळख ही सुद्धा निरनिराळ्या क्लुप्त्या वापरून करून द्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना हे खूप कठीण आहे बरं, अवघड आहे असे शब्द शिक्षकांनी उच्चारूच नयेत. मुलांना शाळा हा तुरुंग न वाटता आनंदाचा बगीचा वाटावा. त्यांचा पाया पक्का व्हावा, जो त्यांच्या भविष्यात प्रत्येक शैक्षणिक टप्पा पार करताना निश्चितच उपयोगाचा ठरेल. शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक विकासात अडथळे त्यामुळे निर्माण होणारच नाहीत. या पहिल्या पायरीवर शिक्षण आणि सुसंस्काराची शिदोरी घेऊन ही बालकं प्राथमिक शाळेत प्रवेश घेतील. मुलं पहिलीत गेली की शाळेत जाण्याची त्यांची उत्सुकता, आनंद हा पाहण्यासारखा असतो. पूर्वप्राथमिक शिक्षण घेताना त्यांची शाळेबद्दलची भीती संपून गेलेली असते. ही मुलं नवनवीन शिकण्यासाठी आतुरलेले असतात. नवीन शिक्षक, नवे वर्ग, नवी शाळा अशा विविध वातावरणात ही मुलं लवकरच रमतात. भावनिक मानसिकदृष्ट्या काही मुलं कमकुवत असतात. अशा मुलांचा पालकांनी आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकांनी शाळेबद्दलचं सकारात्मक वातावरण घरी तयार करायला हवं. शाळा ही आनंददायी आहे हे मुलांच्या मनात बिंबवायला हवं. शाळेबद्दलची भीती न वाटता उत्सुकता निर्माण करण्यास प्रयत्नशील असायला हवं. मुलांना नियमित शाळेत पाठवणं ही जबाबदारी पालकांची आहे. तसंच वेळेवर शाळेत पोहोचणं आवश्यक आहे. वेळेचं भान देणं हे शिस्तीचं पहिलं पाऊल असतं. त्यांचा टिफिन हा पोषक हवा. पोळी भाजीच द्यावी. पाण्याची बाटली, रुमाल यासारख्या वस्तू दप्तरासोबत हव्यातच. दप्तराचं ओझं होऊ नये यासाठी शाळेच्या सूचनेप्रमाणेच दप्तर असावं. शाळा सुरू झाल्यावर नवीन पुस्तकं मिळतात. पालकांनी त्या पुस्तकांना कव्हर्स घालावीत. मुलांना पुस्तकं नीट हाताळण्यासाठी समजून सांगावं.
पानं फाडू नयेत, अक्षरांवर रेघोट्या मारू नयेत, पुस्तक सांभाळून वापरावं ही सवय बालपणी लागली की मुलं पुस्तकं नीट हाताळतात. पालकांनी पालकसभेस आवर्जून उपस्थित राहावं, कारण नववर्षात शाळा विद्यार्थ्यांसाठी घेणाऱ्या काही स्पर्धा परीक्षा, विविध कार्यक्रम, उपक्रम यांची माहिती त्यातून मिळते. मुलांच्या वर्गशिक्षकांशी संवाद साधावा. शाळेतून आल्यावर मुलांशी दिवसभरच्या गप्पा कराव्यात. आज काय शिकवलं, आजचा दिवस कसा गेला, तुझ्या मित्रमैत्रिणींची नावं काय, हे सारं संवादातून साध्य होतं. यामुळं मुलांचं भावनिक बळ वाढतं. शाळेतल्या गोष्टी आईबाबांना सांगायला ती उत्सुक असतात. मुलं बोलताना त्यांचं ऐकणं, त्यांना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ही बालकं भावनाशील, हळवी असतात. बऱ्याच घरात मी बिझी आहे, नंतर सांग, असं मुलं काहीतरी सांगायला आल्यावर आईबाबा बोलतात, त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. मग या गोष्टीचा मुलांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होऊ शकतो, हे पालकांनी ध्यानात घ्यायला हवं. पालकांनी मुलांची प्राथमिक शाळा सुरू होताना काही गोष्टी आवर्जून लक्षात घ्याव्यात. आपली मुलं शाळेत पाठवत आहात हा फक्त शैक्षणिक प्रवास नाही, तर जीवन प्रवास शिकण्याच्या प्रवासाचं पहिलं पाऊल आहे. पालक म्हणूनच भूमिका न ठेवता आपल्या मुलांचे मार्गदर्शक, मित्रमैत्रीण व्हावं लागेल. स्वतः त्यांचा अभ्यास घ्यावा. मुलांची प्रगती फक्त शिक्षकांवरच ढकलून नाही चालणार. पालकांनी मुलांच्या शैक्षणिक भावनिक विकास होताना स्वतःचं कौशल्य पणास लावल्यास मुलांचं प्राथमिक शिक्षण उत्कृष्ट होतं. शिक्षक आणि पालक हे दोन्ही घटक या छोट्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जबाबदारीनं सामोरे गेल्यास मुलांचा सर्वांगीण विकास होण्याचा दुसरा टप्पा निश्चितच सुखकारक होईल. सहा ते नऊ या वयोगटातील मुलांचा शिक्षकांना सर्व दृष्टीनं विचार करावा लागतो. त्यांचा पहिलीतला प्रवेश आणि चौथीपर्यंतचा प्रवास हा शिक्षकांसाठी एक आव्हानच असतो. फक्त ज्ञानदाते न बनता मुलांचं मार्गदर्शक होणं गरजेचं आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये नाना मूल्यांचं बीजारोपण करायला हवं. बालवयात शिकलेली शिस्त, सहकार्य, नम्रता, नीटनेटकेपणा, कार्यतत्परता, वेळेचं महत्त्व या मूल्यांची बीजं अत्यंत कौशल्यपूर्वक पेरावी लागतात. प्रत्येक बालक वेगळा आहे. शिक्षकांनी मुलांच्या भावनिक गरजा ओळखून त्यांना हळुवार जपल्यास निश्चितच मुलांचा शाळेत येताना शाळेतून जाताना आत्मविश्वास वाढीस लागू शकतो. शिक्षक हा नेहमीच पालक आणि समाज यांच्यातला दुवा असतो. शाळा आणि पालकांमधील विश्वास सेतू असतो. या दोन घटकात सुसंवाद असेल तर पाल्याचं भावविश्व निश्चितच उज्ज्वल होतं. विद्यार्थ्यांचे शिक्षक हे आदर्श असतात. शिक्षकांच्या बोलण्याचा, वागण्याचा, एकूण व्यक्तिमत्वाचा प्रभाव, परिणाम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाची घडण करीत असतो. विद्यार्थी शिक्षकांचं आचरण करत असतात. शिक्षकी हा पेशा नसून ते एक व्रत आहे, साधना आहे, जबाबदारी आहे हे ध्यानात ठेवावं. तुमचा एखादा कौतुकाचा शब्द, एखादं वाक्य, तुमचं हसू, मायेचा स्पर्श मुलांचं आयुष्य बदलू शकतो. ही भावना आपल्या अध्यापनात आपण जर रुजवली तर शाळेच्या बगीचात फुलणारी ही बालकं शाळेचं, समाजाचं आणि भविष्यात देशाचं नंदनवन करतील यात शंकाच नाही. इयत्ता चौथीतून पाचवीत जाताना म्हणजेच माध्यमिक प्रवेश करताना बाल्यावस्थेतून मुलं कुमारावस्थेत आणि किशोरावस्थेत जातात. मुलं माध्यमिक शिक्षणासाठी प्रवेशतात, अर्थात हायस्कूलमध्ये येतात. या टप्प्यावर म्हणजे इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण घेताना पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. पालकांनी संवेदनशील, समजूतदार आणि समतोल राखणारी ही भूमिका ठेवावी. वय वर्ष दहा ते पंधरा या गटातील मुलांचा शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक या पातळीवर मोठा बदल अनुभवायचा असतो आणि पालकांना तो बदल समजून घेऊन त्याप्रमाणे मुलांचं संगोपन करायचं असतं. हे वय अगदी लहान नाही आणि पूर्णपणे मोठंही नाही. त्यामुळं मुलांच्या भावना समजून घेणारं, आधार देणारं असं पालकांचं आचरण हवं. किशोरवयीन मुलं स्वतःच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करू शकत नाहीत. अत्यंत नाजूक टप्प्यातून ही मुलं जात असतात. त्यांचं मन स्थिर नसतं, विचार बदलतात, मैत्री बदलते, हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळं त्यांचा स्वभाव बदलतो. अशा वेळी त्यांना सर्वाधिक गरज असते ती पालकांनी समजून घेऊन, विश्वास ठेवून त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची. असं असलं तरी मुलांची प्रत्येक गोष्ट ऐकू नका. प्रत्येक हट्ट पुरवल्यास ती हट्टी होतील. त्यांच्या मनातील शंका, समस्या जाणून घ्या. स्वतःला त्या जागी ठेवून विचार करायला हवा. मुलांनी प्रत्येक विषयात, स्पर्धेत, उपक्रमात उत्कृष्टच काम करावं, परिपूर्णच असावं असा अट्टहास नको.
त्यांच्या अपयशाचाही स्वीकार करा. अपयश पचवण्याची शक्ती पालकांनी द्यायची असते. आपली स्वप्न त्यांच्यावर लादली तर त्यांची स्वप्न अंधारतील. मुलांच्या सुप्त गुणांचा विचार करून प्रोत्साहन द्या. त्यांना त्यांचं आकाश शोधू द्या. खूप लाड अन खूप धाक दडपण असाही विचार नको. दोन्ही टोकं गाठली तर मुलांच्या वाढीस हानिकारक ठरतील. प्रेम, शिस्त, स्वातंत्र्य यांचं योग्य प्रमाण ठेवावं. होकार नकार पचवण्याची हिंमत पालकांनीच द्यावी. त्यांच्या छोट्या चांगल्या निर्णयाचं स्वागतही करावं, प्रोत्साहन द्यावं, त्यांच्या धडपडीचं कौतुक करावं. सोशल मीडियाचं वाढणारं जाळं, गेम्स, रील्स यांच्या आहारी मुलं जाणार नाहीत. त्याचा समतोल आणि सुरक्षित वापर पालकांनीच शिकवायला हवा. त्यातही कडक नियम केले तर मुलं गैरमार्ग शोधतील. त्या गोष्टीमागची कारणं, त्यांचे दुष्परिणाम मुलांना जर समजावून दिले तर निश्चितच मुलं स्वतःला बदलतील. या वयोगटातील मुलं अंतर्मुख, चिडचिडी, भांडखोर होतात किंवा स्वतःतच मग्न राहतात. या गोष्टींकडं दुर्लक्ष करू नये. त्यांच्या आवडीनिवडी, क्षमता, त्यांचा कल पाहून योग्य दिशा द्यावी. मुलांचे मित्रमैत्रीण झाल्यास त्यांच्यावर रोजचा अभ्यास, शाळा यांचं दडपण राहणार नाही. मुलं जितकी पालकांसोबत मोकळी राहतील तितकी त्यांची प्रगती होत जाईल. व्यक्तिमत्व विकास पुस्तकातून शिकण्यापेक्षा अनुभवातून घडत जातो हे पालकांनी लक्षात घ्यावं. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत इतका विश्वासही त्यांना बळ देत असतो. आता माध्यमिक शिक्षकांबद्दल थोडंसं. कुमारवयीन, किशोरवयीन मुलांच्या शिक्षकांना शैक्षणिक नववर्षात अनेक घटकांचा चोहो बाजूनी विचार करावा लागतो. शिक्षकांपुढंही अनेक आव्हानं असतात. आपलं फक्त वर्गातलं पुस्तकातल्या घटकांचं अध्यापन म्हणजे शिक्षण प्रक्रिया नाही, तर आपल्यावर संस्कार, मूल्य आणि भविष्य घडवण्याची, देशाचे भावी आधारस्तंभ निर्माण करण्याची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांना समजून घेणं, त्यांच्या क्षमता ओळखणं, त्यांना प्रेरित करणं हे शिक्षकाचं काम आहे. पाठ्यपुस्तकाबाहेर पडून विचार, शिस्त, सौजन्य, सहकार्य, सहृदयता, संवेदनशीलता या गुणांचा अंतर्भाव विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व फुलवण्यास मदत करतो. यासाठी शिक्षकांनी स्वतःचा दृष्टिकोन संकुचित न ठेवता सकारात्मक, प्रेरणादायी ठेवावा. आपल्या प्रयत्नातूनच पुढची पिढी सुसंस्कारित पिढी घडणार आहे. तुमच्या आचार विचारांचा खोल परिणाम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वास फुलवणार आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून तुम्ही स्वतःला कार्यकुशल होण्यासाठी धडपडायचं आहे. आपण अध्यापन केलेलं एक वेळ मुलं विसरतील, पण मुलांच्या भावविश्वात अंतरंगात प्रवेश करून त्यांच्या सुखदुःखात पाठीशी उभं राहिलो तर ते आजन्म विसरणार नाहीत. आपले अनुभव, ज्ञान आणि तळमळ यांचा एकत्रितपणे वापर आपल्या अध्यापनात केला तर मुलांच्या जीवनात अमूल्य बदल होऊ शकतात. या शैक्षणिक वर्षात आपण सारे शिक्षक मुलांचे दीपस्तंभ होऊया. उजेड देणारा, मार्ग दाखवणारा, विश्वास जागवणारा दीपस्तंभ. शिक्षण प्रक्रियेत शिक्षक, पालक, विद्यार्थी हा त्रिकोण एकमेकास पूरक असेल तरच आनंददायी शिक्षण होऊ शकतं. इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना या नव्या शैक्षणिक वर्षास सामोरं जाताना स्वतःला घडविण्यासाठी काही सांगावंसं वाटतं. तुम्ही सज्ज राहावं, नव्या दृष्टिकोनाचा अवलंब करावा. अभ्यास, खेळ आणि विश्रांती यांचं नियोजन हवं. शाळेत नियमित जाण्याचा संकल्प करा. चांगल्या मित्रमैत्रिणींची निवड करा. आज्ञाधारकपणा, नम्रपणा हे गुण वाढीस लागू द्या. वेळेचं काटेकोर नियोजन, शिस्त, एकाग्रता अंगी बांधल्यास यश निश्चित असतं. फक्त अभ्यासच नाही तर अभ्यासपूरक उपक्रम, स्पर्धा, कार्यक्रमात हिरिरीनं सहभागी व्हा. स्पर्धा परीक्षेत उतरा. तुमचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर फक्त अभ्यास एके अभ्यास नको, छंद जोपासा. अवांतर पुस्तक वाचनाची सवय लावून घ्या. उत्तम वाचक झालात की उत्तम माणूस म्हणून तुमचं भविष्य उज्ज्वल घडणार आहे, हे लक्षात ठेवा. मोबाईल, सोशल मीडियाचा वापर मर्यादित आणि योग्य पद्धतीनं करा. अशी स्वप्न पहा की जी सत्यात उतरण्यासाठी आज प्रयत्नांची पराकाष्ठा करावयास हवी, अशी जिद्द ठेवा. आभासी जगात वावरण्यापेक्षा वास्तवात जगायला शिका. कोणताही अभ्यास कठीण नसतोच. गेल्या वर्षी ज्या विषयात कमी गुण मिळाले त्या विषयांची तयारी शाळेच्या सुरुवातीपासूनच करा. आळस झटका, वेळेचं महत्त्व जाणा. अपयशांना घाबरून जाऊ नका. हरल्यावर पुन्हा जोमानं प्रयत्न करीत राहा.
यशानं हुरळून जाऊ नका. उंच भरारी घ्या, पण पाय जमिनीवरच ठेवा. चिंता नको, चिंतन करा. आळस झटका, भीती सोडा. आपल्या पुढच्या आव्हानांनाच आव्हान द्या. संकटांना संधी समजा. संधीचं सोनं करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. बाह्य स्पर्धेशी स्पर्धा नको, स्वतःची स्वतःशीच स्पर्धा करा. आणि पहा, स्वतःतलंच उत्कट, उदात्त आणि उत्तम बाहेर येतं, जे इतराहून वेगळं असतं आणि यातूनच तुमचं व्यक्तिमत्व घडत जातं. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी या शैक्षणिक प्रक्रियेतील महत्त्वाच्या घटकांनी नव्या शैक्षणिक वर्षात स्वतःला उत्तम घडवावं, आनंदी राहावं, उत्साहानं वागावं, सकारात्मक विचारांनी हे वर्ष यशस्वी व्हावं हीच शुभेच्छा.
शाळेस सामोरं जाताना याविषयी प्रिया सफळे यांचं मार्गदर्शन आत्ता आपण ऐकलं. याबरोबरच आपल्या आजच्या कार्यक्रमाची वेळ इथे संपत आली आहे. तेव्हा कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह मी आपली सखी सारिका दांडगे आपली रजा घेतीये. पुन्हा भेटूच. नमस्कार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती. मैत्रिणींनो, जून महिना म्हटला म्हणजे पावसाळ्याची सुरुवात तर होतेच.